इकडे बघ रे, बघ आता चावली का नाही तुझी बायको मला?
चावली का?
बघ.
गरीब बनून आणलं होतं, चावाचावी करायला यायचं.
थांब. मला द्यायला. इकडे बघ.
Happy birthday.
जरा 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 जरा.
काढ गं व्यवस्थित
त्यात केले मी अर्ध.
आणि क्रीम काढू नको.
अगं साठी हे वस्तू काढले मी अर्ध.
तुम्हाला क्रीम नकोय ना?
नको आहे. खालचं बी केलं मी.
मला बघायचंय पण
ठीक आहे साहेब.
त्यांचं काय बोलायचं नाही.
जरासं जा दे.
हो, बिन क्रीम.
अगं हे गिफ्ट मला पाहिजे, पण मला राहू दे. आपल्याला गिफ्ट.
पण तू
अगं ते गिफ्ट मग हिला पाहिजे तो.
दे की तोपर्यंत.
जर जाते तू जाते. ए, इकडे बघ रे, बघ आता चावली का नाही तुझी बायको मला?
चावली का?
बघ.
गरीब बनून आणलं होतं, चावाचावी करायला यायचं.
थांब थांब थांब, मी चाल. मला सगळेजण चालणार आहे, मग माझ्या पोटात एवढा केक होणार. Thank you. ए जरा.
हे जरा जरा चारा बाळांनो आणि विदाऊट क्रीम चारा जागो.
ए बांगडी रुतली त्या.
अगं मी
अरे तू खा ना. आता जागो काय आज जातो का
स्वतः त्याला काढून दे एक पीस.
हा, काढलं त्याने.
काय ना आता तुझं नातू जरा इंटेलिजंट.
होय होय.
हातात धर, हातात धर.
केक लावली, ते सेलिब्रेशन केलं.
तुला चारायचं का गाढवा?
मुंबईचं
अरे सती ते जरासं दे.
माझी बबडा.
हात खाली करा.
थांब, थांब.
तेवढंच चारा
सगळ्या ए तू ये जरा अलीकडे. दिलं तुला आणायला गाढवा.
असू दे.
बघ की काय आणलंय, काय आणलंय
आजीसाठी प्रेम आहे त्याचं.
होय.
हे बाळा बाळा मागे जागो.
जा.
इकडं कर की, इकडं कर.
केक.
नको म्हणणार.
आईची.
आईची.
आमच्याकडनं.
हो का? एका रे चावी.
अव्वा, कागद देते का?
काय काय मी म्हणले की ते
चटणी.
अरे पलकला काहीतरी चारा की.
तिला तिखट जरासं त्याचं कडस खाय ना ते केक. ए हो, केक केक केक.
नाही आवडत, बरं जाऊ दे.
कुणाला पाहिजे त्यातलं घ्या आणि नंतर झाकण लावू.
अरे बसा की खाली.
बस खाली.
चटणी सांडली.
इकडे बघ, इकडे बघ.
तर आई साहेबांचा बर्थडे झालेला आहे आणि मस्त आनंदात झालेला आहे. सगळे फुल एन्जॉय केलेले आहेत आणि पोरं सगळी खाण्यात मग्न आहेत. पाहू शकता इथं डबल डबल वेळा जाऊन जागो आमचा खात आहे. सुट्टी नॉट म्हणतो नुसतं. बाकी सगळे पण इथं खात आहेत, मस्त एन्जॉय करत आहेत.
पलक खाय ना आमची रडते.
तर आता पोरांनी जागोनी आणि आरोही आयुषनी गिफ्ट दिलेलं आहे. तर आता मम्मी आमची गिफ्ट ओपनिंग करत आहे. तर बघूया काय आहे गिफ्टमध्ये. तर पोरांनी असं काय गिफ्ट आणले बघूया आई साहेबांसाठी.
ए, जरा बाहेर नको जाती का?
मम, मम, मम.
चिकट टेप लावला वाटतं.
हा. छोटी कात्री आणजा. असलंच आणणार पोर.
त्याचा वास आलाय.
ए छोटी कात्री घेऊन ये येताना. इथं लावलंय हे एवढं मोठं. काय झालं?
ऑय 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 ऑय.
लावलंय. हे इकडे.
तर एक गिफ्ट काढायला बराच वेळ लावलेला आहे आणि
हे बघ, हे आता असं असं पण करू शकतो.
काय रे, आधीच पडाले की.
हलते ते पडाल की हलते.
हे आयुष दादाने आणलाय, त्याला विचार.
आनंद की त्याला माहीत असेल की कसं आहे ते. लाईट आहे, लाईट आहे.
लाइटिंग आहे होय त्याच्यात.
लाइटिंग आहे.
छान छान छान.
ह्याच्यात काय लिहिलंय?
त्यात मध्ये
आर माय स्वीट हार्ट.
आरोही आहे मधी.
ते खाली ठेव.
You are sweet my heart.
फिरवू का?
Are my sweetheart.
हा, काढ.
My heart. असं त्यांनी वाचलं. नाही त्यांनी.
अरे तुला
ए जागो, जिओ वाल्यांचं काय आणलंय?
अहो, तिथं जागोलेला ही जिओ वाचायला.
बघ आजी तुला जिओ म्हणाले रे, जिओ जागो जिओ जिओ जागो जुगजुग जिओ असं आहे.
जागो जिओ. जाग.
आता काय आहे, माझ्याकडे एवढा पैसा आहे आता. आम्ही पण अंबानीच्या कंपनीत गेलोय हो म्हणून.
राहू दे रे, तू अजून सावकार नाही. होय.
होय का? तर जागोचं गिफ्ट आता ओपन झालेलं आहे.
आ, जागो ना.
जागो नुसतीच कागद आणल्यात वाटतं, नुसती कागद आणलाय बघ.
हे बघ गणपती
अरे नाही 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 नाही, अरे वा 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 वा, छान छान.
गणराया.
तर आशा काकूंनी इथं हे गिफ्ट आणलेलं आहे आई साहेबांसाठी. तर अशी छान साडी आणि रुमाल आणून दिलेले आहेत. तर खूप छान गिफ्ट आहे काकूंचं पण.
आजी ग.
काय ग?
आजी आजी.
ठीक आहे गाडी मी बोलणार होतो, पण तू समोर आले म्हणून अंजली.
पोरगा म्हणताय घे तू आहे.
ना.
मी तिला सांगितले की
You are my sweetheart.
काढलं का लेकरा? हॅलो.
तर एकंदरीत छान वाढदिवस झाला, सगळ्यांनी मस्त मज्जा केली. तर परत भेटूया नवीन व्हिडिओला. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. तर नवीन व्हिडिओला भेटूया नवीन दिवशी. जय शिवराया.
जेव.